आम्ही सर्व काही सहन करू शकतो. अरे काल त्या माथे फिरू देशाच्या गृहमंत्र्याने परभणीमध्ये विटंबना झाली. मिलिंदभाऊ मेढे, भगवानभाई सोनवणे, अनिलभाई सुराडे आणि सर्व आमच्या भीमसैनिकांना त्या ठिकाणी विटंबना झाली परभणीमध्ये संविधानाची. संविधानाची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये खून झाला. खून पोलिसांनी त्याला बेदम मारहाण करून त्याला मारून टाकलं आणि त्या ठिकाणी त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला देखील आतापर्यंत अटक झालेली नाही, न्याय मिळालेला नाहीये. अरे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का, त्या पोलिसांवरती आतापर्यंत गुन्हा दाखल झाला नाही, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं नाही. हे सत्य आहे की नाही खरंच सांगा. त्याच्यानंतर पुन्हा एक माथे फिरू त्या नरेंद्र मोदीचा दुसरा शैतानाचा भाऊ अमित शहा. या अमित शहा माथे फिरून तडीपाराने त्या ठिकाणी काय केलं माहिती आहे? अरे S C S T O B C एकशे चाळीस कोटी जनतेचं संविधान लिहिणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात पार्लमेंटमध्ये भाषण केलं. अरे त्यावेळेस देखील या आंबेडकरी समाजाला देशभरामध्ये आंदोलन झाली, संघर्ष झाले, मोर्चे झाले, तरी देखील न्याय मिळाला नाही. त्या हरामखोर केंद्रीय गृहमंत्री मोदीचा चमचा तडीपार अमित शहाला तडीपार केलं नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याला माफी मिळाली का? त्याने माफी मागितली नाही. म्हणजे अशा पद्धतीने दिल्लीचं सरकार, अशा पद्धतीने मुंबईचं सरकार. अरे राष्ट्रमाता मासाहेब या ठिकाणी, अरे राष्ट्रमाता मासाहेब रमाईने आपल्या तीन पोरं मेली, तीन पोरं मेली आया बहिणींनो, तरी बाबासाहेबांसाठी ते गोवऱ्या थापत होती रे. अरे बाबासाहेबांसाठी ते त्या ठिकाणी शेणाच्या गोवऱ्या बनवून माझा साहेब विलायतेमध्ये गेला, विदेशामध्ये गेला, माझा साहेब येईल मनी ऑर्डर करत होती. फाटक्या तुकड्या लुगड्यामध्ये राहणारी आमची रमाई, अरे रमाई जयंती आम्ही साजरी करतो. अरे तुमच्याकडून भांडवलदारांनो, पुंजी पैशावाल्यांनो, जातीवाद्यांनो, दगडफेक करणाऱ्यांनो, विटंबना करणाऱ्यांनो, अरे तुमच्याकडे हात नाही मागत, भीक नाही मागत. या आमच्या आया बहिणी दरवर्षी रमाई जयंती साजरी करतात, तुमच्याकडे भीक मागत नाही आम्ही. आणि तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या अर्धांगिनीचा या ठिकाणी या ठिकाणी विटंबना करतात. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत जोपर्यंत न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही, जोपर्यंत त्या आरोपींना या ठिकाणी फासावर लटकवणार नाही. अरे आम्ही राष्ट्रमाता मासाहेब रमाई सोबत राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांच्यासाठी आम्ही जयंती साजरीमध्ये सहभागी होतो नाचतो ना. छत्रपती शिवबांच्या मातोश्री, छत्रपती संभाजीरायांच्या मातोश्री, त्यांच्या देखील आम्ही राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची साजरी करताना आम्ही भगवा झेंडा हातात घेतो ना, नाचतो ना. अरे आम्ही धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. कोळी समाजाला तेली, माडी, कोळी, कुणबी, लोहार, धनगर, न्हावी, धोबी, सुतार, सोनार, कोकणी, माडी, S C, S T, O B C, minority. अरे एकशे चाळीस कोटी जनतेचा झेंडा काय, रंग काय, जात काय, पात काय, धर्म काय, पंथ काय, भाषा काय, आम्ही कधीही पाहत नाही. आम्ही नेहमी सदैव तुमच्यासाठी रेल रोको जेल भरो महामोर्चे करतो की नाही मिलिंद भाई आपण सगळे करतो की नाही भगवान भाई आपण? तर आम्ही जात पात नाही, धर्म पात नाही बाबासाहेबांचं, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जगन सोनवणे देखील या ठिकाणी बसणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं. या ठिकाणी आता चुला आणा घरून, चुला चुला आणा, भाकरी बनवू आपण इथे आणि खाऊ, रात्रभर इथे झोपू. माझ्या बायकोलाही फोन करतो, वरणगाव माजी पंचायत समिती सदस्य यांनाही फोन करतो. आपण पंचायत समिती सदस्य तुम्ही निवडून दिला माझ्या पत्नीला, पन्नास हजार लोकांनी वरणगाव.